Man mandira gajar bhakticha.
किर्तन चांग किर्तन चांग हो होय अंग हरी रूप हो होय अंग हरी रूप हो होय अंग हरी रूप.
हो तन चांग किर्तन चांग हो होय अंग हरी रूप आ होय अंग हरी रूप हो होय अंग हरी रूप.
किर्तन चांग किर्तन चांग होय अंग हरी रूप. आपण भाग्यवान मंडळी आहोत की तुमच्या आणि माझ्या जीवनामध्ये हा सुवर्ण योग तुम्हाला आणि मला प्राप्त झाला. लक्ष देऊन किर्तन ऐका माय बाप. अगदी थोड्या वेळामध्ये मी तुम्हाला अभंगाचा भाव सांगणार आहे दादा. आपण भाग्यवान मंडळी आहोत की तुमच्या आणि माझ्या जीवनामध्ये हा सुवर्ण योग तुम्हाला आणि मला प्राप्त झाला. परमार्थ करण्यासाठी माणसाचं काहीतरी पूर्वजन्मीचं पुण्य असावं लागतं. एका जन्माच्या पुण्य नाही शक्य होत आहे. भाग्योदयन बहुजन्म समर्जितेन सतसंग मंच लभते पुरुषो यदा वै अज्ञान हेतुकृत मोहमदांधकारनाशम विदाय हि तदोदयते विवेकः. काहीतरी पूर्वजन्मीचं पुण्य असल्याशिवाय माणसाला किर्तन भागवत रामायण कसं आवडलो. आपण भाग्यवान आहोत की एवढी सुवर्ण संधी तुमच्या आणि माझ्या जीवनामध्ये प्राप्त झाली. अरे जिंदगी में सपने तो हर कोई सजाता है, जिंदगी में सपने तो हर कोई सजाता है, लेकिन मेरा भगवान हर किसी का सपना कभी पूरा नहीं करता. उसी तरह इस धर्म मंडप में भी हर कोई आना चाहता है, लेकिन आता तो वही है जिसे मेरा भगवान बुलाता है. आपण भाग्यवान मंडळी आहोत. आणि तुम्हा सर्व मायबापांची सेवा करण्यासाठी निवडलेला अभंग तुकोबरायचा मागणी पर प्रकरणातील अभंगात प्रवेश करण्यापूर्वी पहिली शंका निर्माण करतो. मायबाप, ज्या व्यक्तीला दान द्यायचं तो व्यक्ती तीन गुणांनी युक्त असला पाहिजे. तुम्ही म्हणसाल महाराज कोणत्या कोणत्या? दान देणारा व्यक्ती हा धनवान म्हणजे पैशावाला असला पाहिजे. दुसरी गोष्ट, दान देणारा व्यक्ती हा उदार असला पाहिजे आणि दान देणारा व्यक्ती हा स्वतंत्र असला पाहिजे. या तीन गोष्टी जर दात्याकडे नसेल तर तो दान देऊ शकत नाही. एक साधक माझ्या तुकोबराकडे गेले, तुकोबाराया, ज्या पांडुरंग परमात्म्याला तुम्ही दान मागत आहात तो पांडुरंग परमात्मा या तीन गुणांनी युक्त होता का? पांडुरंगाचा जर विचार करायला गेलो तर ज्ञानोबा ज्ञानेश्वरीमध्ये सांगतात, ऐका यशस्वी औदार्य ज्ञान वैराग्य ऐश्वर्य हे साही गुण व्यवस्थित आहेत.
म्हणून तो भगवंत. मायबाप तसं तर तो सहा गुणांनी युक्त आहे, पण तीन गुणांचा जर विचार करायला गेलो तर पहिला त्याच्याकडे तो धनवान आहे का, तो पैशावाला आहे काय? अरे ज्या लक्ष्मीसाठी आपण एवढे उद्योग करतोय महाराज, मला आल्यानंतर कळालं म्हणे महाराज या गावामध्ये दुग्ध व्यवसाय खूप चांगल्या प्रकारचा आहे. प्रत्येक माणसाकडे पन्नास पन्नास शंभर शंभर म्हशी, बरोबर आहे का नाही? तुम्ही एवढा म्हशीला जीव लावता, एवढं चांगलं दूध काढता, हे देवासाठी का पैशासाठी हो? बोलत चला गड्या, लाजू नका, एकदम मस्त मोकळं बोला, असं टेन्शन नका घेऊ गड्या, बोला.
पैशासाठी.
हा, रात्रंदिवस आपण जेवढे कष्ट करतोय, कंपनीत काम करतोय, गाव सोडून आपण संभाजीनगरला राहतोय, एवढे कष्ट करतोय देवासाठी का पैशासाठी?
पैसा.
कशासाठी? पैशासाठी. हे नसेल पटलं सोपं करून सांगतो, माझी तब्येत बरोबर नसताना सुद्धा मी तुमच्या गावाला कीर्तनाला आलो, देवासाठी का पैशासाठी? हा,
<laughs>
काय लोक सुंदरच उत्तर. महाराज लोकांनी काही सांगितलं की अशा गुदगुलेच होतात. अरे बाबा हो, महाराज लोक किती पैसा घेतात हा विचार करण्यापेक्षा महाराज लोक त्या पैशाचा करतात याचा कधीतरी चांगला विचार करत जाणार दादा, बरोबर आहे का नाही? काय देऊन देऊन देता तुम्ही महाराज, वीस पंचवीस हजार रुपये देतात, त्यातले अर्धे पैसे तर डिझेलच जातात महाराज. दोन चार टोल नाके एक दोन ठिकाणी बिसलेरी घेतली, चहा प्याला की घरी बायकोच्या हातात नारळच जातं, लटकते नाही नारळ, काही नाही, कहा गए ते तो कहा नाही और क्या लाया तो कुछ नाही. या पैशासाठी आपण एवढी धावपळ करतो. माणूस थंडीचा विचार करत नाहीये, पावसाचा विचार करत नाहीये, उन्हाचा विचार करत नाही. बारा बारा तास माणसं महाराज काम करतात, चोवीस चोवीस घंटे ओव्हर टाइम करतात. कशासाठी? फक्त पैशासाठी. नो दादा, ज्या लक्ष्मीसाठी आपण प्रयत्न करतोय ती लक्ष्मी माझ्या पांडुरंगाची दासी होती असं नाटाच्या अभंगामध्ये तुकोबाराय सांगतात. लक्ष्मी ऐसी जयाची दासी, दोहा तेज असे सर्व भावे शरण.
भावे त्यासी शरण.
अजून प्रमाण देऊ, पाया लक्ष्मीचे हाती.
आ, आ, पाय लक्ष्मी ते, आ, पाय लक्ष्मी ते, आ, पाय लक्ष्मीचे हाती, आ, पाय लक्ष्मीचे हाती. तिसियावे का कोणे वेगी आवा तो हा.
पायल.
ज्या लक्ष्मीसाठी आपण एवढी धावपळ करतो, ज्या लक्ष्मीसाठी आपण याची टोपी त्याच्या डोक्यावर, त्याची टोपी त्याच्या डोक्यावर एवढे कुटाणे करतो, फक्त पैशासाठी करतो ना, ती लक्ष्मी माझ्या पांडुरंगाची सेवा करण्यासाठी होती. पाय लक्ष्मीचे हाती दिसे यावे काकुलती. कळलं महाराज, तुमचा देव श्रीमंत आहे, धनवान आहे, पण का महाराज तुमचा देव उदार आहे का? उदारतेचं किती वर्णन करायचं दादा?
उदार
त्या उपमन्यूने वाटीभर दूध मागितलं, दुधाचा सागर देऊन टाकला. उदार तो हरी ऐसी कीर्ती चराचरी. तो खूप उदार आहे. किती उदार आहे ऐका. सुदामा ब्राह्मण दुखे दारिद्र्य पीडिला, मुष्टीभर पोहे घेऊनी त्याचे भेटी लागी गेला. शुद्ध भाव देखोनिया गाव सोनियाचा दिला. विठोबाचा धर्म जागो, त्याचे चरणी लक्ष लागो. ओ विठोबाचा धर्म जागो, त्याचे चरणी लक्ष लागो.
धर्म जागो त्याचे चरणी लक्ष लागो. हो विठोबाचा धर्म जागो त्याचे चरणी लक्ष लागो.
सुदाम देवानं तीन मुठी पोहे दिले. दादांच्या मुखातून तुम्ही श्रीमद भागवत कथा श्रवण केली असेल. भागवताचा प्राण म्हणजे सुदाम देवाची कथा आहे, बरोबर आहे का नाही? किती सुंदर भागवत सांगू द्या, सुदामदेवाचं चरित्र झाल्याशिवाय भागवत झाला असं वाटतच नाही मला, बरोबर आहे का नाही? सुदामा ब्राह्मण ओ दुःखे दारिद्र्य पीडिला. तीन मुठे पोहे घेऊन गेलाय सुदामा, फक्त किती? तीन मुठे पोहे. शुद्ध भाव देखोनिया गाव सोन्याचा दिला. विठोबाचा धर्म जागो, हो त्याचे चरणी लक्ष लागो. कळलं महाराज, तो श्रीमंत आहे, तो उदार आहे, पण तो स्वतंत्र आहे का? स्वतंत्रतेचा विचार करत असताना श्रीकृष्ण भगवान अर्जुनाला सांगतात, अर्जुना गतिर्भर्ता प्रभू साक्षी निवास शरणम सुरत प्रभू पहिला स्थान निधान बीजमग म्या बोलविल्या वेदू बोले, म्या चालविल्या सूर्य चाले, म्या हलविल्या प्राणू हाले, जो जगाते चाले वृक्षाचे पाने हाले ज्याची तुझ्या सत्तेने वेदासी बोलणे, सूर्याशी चालणे, हे सर्व त्याच्या सत्तेने चालतंय. मग तो उदारही आहे, तो श्रीमंत.
म्हणजे धनवान सुद्धा आहे आणि तो स्वतंत्र सुद्धा आहे. महाराज कळालं बाबा, तुमचा देव देण्यासाठी योग्य आहे, पण मागण्यासाठी तो कोबरायचा अधिकार काय काय माहिती का? ओळख असल्याशिवाय तुम्ही कसं कोणाला काही मागणार हो? दादा तुमचं नाव काय? अशोक. इथलेच आहे ना तुम्ही? हा, अशोक भाऊ तिवारी. दादा तुमची माझी ओळख नाही, लक्ष देऊ नका. अजिबात तुमचा अपमान होईल असा एकही शब्द माझ्या कीर्तनातून येणार नाही, त्याचं टेन्शन तुम्ही नका घेऊ. तुमची माझी ओळख नाही, तुम्ही मला कधी बघितलं नाही, मी तुम्हाला कधी बघितलं नाही. मी संभाजीनगर मधून जात असताना माझी गाडी खराब झाली, तुम्ही मला दिसली, मी तुम्हाला विनंती केली, दादा मी पुरुषोत्तम महाराज हो, माझी गाडी खराब झाली हो, पाच हजार रुपये मेकॅनिकलला सांगितलं, माझ्याजवळ पैसे नाही. तुम्ही ओळख नसताना मला पाच हजार रुपये देसाल का हो दादा? असं करायला असं
नाही नाही म्हणत ना.
नाही, ओळख नसताना कस काय पाच हजार दिला?
हा,
अरे भिकाऱ्याला सुद्धा दहा रुपये देताना माणूस दहा हजार वेळेस विचार करतो, आणि एका अनोळखी धोत्रावाल्याला पाच हजार अजिबात नाही. आता तुम्ही माझं कीर्तन ऐकलं, तुम्हाला माहिती आहे पुरुषोत्तम महाराज पाटील आहे, युट्यूबवर चांगले फेमस आहे, आपल्या तिथे यांचं कीर्तन झालं. आता याच्यानंतर पंधरा दिवसांनी तुमची माझी भेट झाली, मला काही प्रॉब्लेम आला, मी सांगितलं हो तिवारी भाऊ माझं पाकिट गेलं हो, माझ्याजवळ पैसे नाही, मला दहा हजार रुपये द्या. तुम्ही मला पंचवीस हजार द्याल, याचं कारण तुमची माझी काय झाली आता, काय झाली, ओळख झाली, बरोबर आहे की नाही? तुम्हाला माहिती आहे ना, पैसे जरी बुडवले तर आपण याच्याकडून कीर्तन करून घेऊ. काय झालं? ओळख झाली ना? काय झालं? ओळख झाली. तसं देवाला तुम्ही ओळख द्या, देवा तुझ्यासाठी आम्ही काय नाही केलं. तुकोबाराय देवाला सांगतात, अरे देतो म्हणजे काही उपकार करतो असं नाहीये, काय नाही केलं आम्ही तुझ्यासाठी. संसाराच्या नावे घालूनिया शून्य, संसाराच्या नावे घालूनिया शून्य, वाढता हा पुण्य, धर्म केला, वाढता हा पुण्य, धर्म केला.
संसाराच्या घालून अचून संसार धर्म के वाढता पुणे धर्म केला.
सांगतात देतो म्हणजे काही उपकार करतो का? ऐका बरं म्हणतात, संसाराच्या नावे हो घालूनिया शून्य, हो वाढता हा पुण्य, धर्म केला. देवा बायको अर्धांच्या करता मिली तरी परमार्थ नाही सोडला रे तुझा अधिकार लागतोय महाराज.
हा
जगद्गुरु तुकोबरायच्या वंशामध्ये जन्माला आले. त्या वंशाचा इतिहास दोन मिनिटात तुमच्या समोर ठेवतो ना, अभंगात प्रवेश करतो, लक्ष देऊन ऐका. तुकोबरायच्या पूर्वजाचं नाव म्हणजे विश्वंभर बाबापासून तुकोबरायची वंशावळ परमार्थामध्ये सांगितल्या जाते. तुकोबरायच्या वडिलाचं नाव आहे बोलोबा, आईचं नाव आहे कनकाई. खूप गोड प्रसंग आहे, लक्ष देऊन ऐका. बोलोबा प्रत्येक वेळेस पंढरपूरला जायचे. पंढरपूरहून घरी आल्यानंतर आपल्या पत्नीला सांगायचे, कनकाई, ए कनकाई, अगं ऐकलंस का? कनकाईनं सांगाव, काय मालक? अगं काय त्या पंढरपूरचं वातावरण होतं ग, काय गोड गोड गोड, आहा आहा, काय ते महाराज लोक, काय ते पकवायचे, काय ते वाकरीवर फुगड्या खेळायचे लोक, काय तो चिखल. कनकाई साहेबाच्या डोळ्याला धारा लागायच्या. मालक, प्रत्येक वेळेस पंढरपूरला जातो, पंढरपूरहून घरी आल्यानंतर मला पंढ पंढरपूरचं वातावरण सांगता, मला एकदा तरी पंढरपूरला घेऊन जा. काय म्हणल्या कनकाई साहेब? मला एकदा तरी पंढरपूरला घेऊन जा. माझा प्रश्न आहे तुम्हा सर्व मायबापासमोर, विश्वंभर बाबापासून तर बोलोबापर्यंत पंढरपूरची वारकरी परंपरा आहे, तुकोबरायची वंशावळ. मग कनकाई आई साहेबाला पंढरपूरला का नेत नव्हते याचं कारण, आज आपल्या मंडपामध्ये महिला जास्त आहे का पुरुष?
महिला.
हा, भागवताला कोण आहे?
महिला महिलाच महिला मंडळ आहे जास्त.
हा? महिलांसारखं भाविक, महिलांसारखं धार्मिक या जगामध्ये दुसरं कोणीच नाहीये.
हम्म
पण महिलांच्या ठिकाणी शास्त्राने एक दोष सांगितलेला आहे.
असं आहे.
दोष, तो दोष कोणता? त्या कोणत्याही देवाला नेल्या तरी काही ना काहीतरी मागितल्याशिवाय राहत.
नवस नमस्कार नाही
हा दोष आहे, शास्त्रानं सांगितलाय जातो तो. आणि बोलोबा विचार करू लागले, हिला जर पांडुरंगाकडे घेऊन गेलो, हिनं जर पांडुरंगाकडे काही मागितलं तर माझ्या वंशाला बट्टा लागल्याशिवाय राहणार. बसा बसा, काय बेडकी का?
काय काय नाही, काय नाही, राहू दे, काय करत नाही, अहो, काय करत नाही ती.
बस बस, तुम्ही चपले बघा त्या काय
काय अदा हर विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम जय.
man mandira gajar bhakticha.